सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताईंनी खूप छान असा प्रतिसाद दिला स्वामी मूर्ती आर्टला, कारण बऱ्याचशाच ताई ज्या पुणे पुण्यामध्ये चिंचवडमध्ये राहतात त्यांनी प्रत्यक्षात शॉपला व्हिजिट करून बरीचशीच खरेदी केली मार्गशीर्ष महिन्यासाठी. कलश साडी, मुकुट, हँडपर्स भरपूरसं पूजासाठी खरेदी केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या ताईंना पहिल्या गुरुवारी पूजा करता आली नाही किंवा पहिल्या गुरुवारी मुकुट मिळाला नाही, अशा ताई दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी सुद्धा मुकुट घालून छान अगदी काही काही ताई शेवटच्या गुरुवारी छान पूजा मांडतात. तर तुम्हाला मी दाखवणार आहे तुळजाभवानी मातेचा मुकुट. तर बघू शकता कमळ आहे स्टोन मध्ये, बघा साईडनं कमळ आहे स्टोन मध्ये तुळजाभवानी मातेचा मुकुट आणि खूप सुंदर आहे बरं का. सगळीकडे स्टोन आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा असं वरती कमळ आहे, स्टोन आहेत आणि मोती आहेत. तर स्टोन असणारा सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा तुळजाभवानी मातेचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. तर जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप छान आहे, डिझायनर आहे, तुम्हाला असा मुकुट कुठेही मिळणार नाही एवढ्या सुंदर क्वालिटी. आणि हा जेव्हा आपली मार्गशीर्ष गुरुवारची पूजा होते तेव्हा व्यवस्थित कॅरी बॅग मध्ये घालून तुम्ही कपाटामध्ये ठेवू शकता. पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही हाच कलशाला घालू शकता. व्यवस्थित तुम्ही त्याची काळजी घ्या. तर बघू शकता क्वालिटी किती सुंदर आहे, कमळाचं फुल आहे आणि तुळजाभवानी मातेचा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. आमचं शॉप पुण्यामध्ये आहे, तुम्ही व्हिजिट सुद्धा करून पूजा साहित्य खरेदी करू शकता. त्याच्यामध्ये बघा अजून एक आहे, तुम्ही बघू शकता फरक दोन्हीतला वेगवेगळा आहे बरं का. तर ह्याच्यावरती कमळ आहे आणि ह्याच्यावरती असं चौकोन आहे बघा, कमळ आणि चौकोन वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि हा डिझायनर आहे, खूप सुंदर आहे. ह्याला डोळे आहेत का दीपिका? हा, ह्याला डोळे सुद्धा तुम्ही लावू शकता बरं का, फेविक्विकनं चिटकू शकता, असे डोळे ह्याला सुद्धा करता येतात. तर ह्याचे डोळे जे आहेत ते वेगळे दिलेत. काय कसं असतं माहितीये का, काही काहींना असं आवडतं, काही काहींना डोळे लावून आवडतो. तर बघा ह्याला तुम्हाला डोळे मिळणार आहेत, फक्त तुम्हाला फेविक्विकनं ते असे चिटकायचे. ते बघा असे डोळे आहेत ह्याचे. तर ह्याला तुम्हाला डोळे असे वेगळे मिळणार आहेत, तुम्ही चिटकू शकता किंवा तुम्ही असं ओरिजिनल सुद्धा ठेवू शकता. म्हणजे प्रत्येकाचा एक चॉईस किंवा प्रत्येकाला नॅचरल डोळे आवडतात, कुणाला हे डोळे आवडतात, तर ह्या मुकुटला तुम्हाला डोळे सुद्धा मिळतात. तर हा थोडासा वेगळा आहे, बघू शकता. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटी बघा तुळजाभवानी मातेचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही बुकिंग करू शकता. त्यात बघा प्लेन मध्ये, हे बघा प्लेन मध्ये ज्याला स्टोन नाहीये, ज्याच्या वर्क नाहीये किंवा काहीच नाहीये, असा साधा मुकुट आहे हा, तुम्ही बघू शकता. हा सुद्धा खूप सुंदर आहे. ज्यांचं बजेट जसं असतं तसं घ्या, कारण ज्यांची कुलदेवी तुळजाभवानी माता आहे तरी नक्की ऑर्डर करा. ह्या मुकुटला नथ तुम्हाला घ्यावी लागते, ह्याला नथ आपल्याकडं म्हणजे ह्याला नाहीये, वेगळी नथ घेऊन तुम्ही घालू शकता. तर हा प्लेन मध्ये तुळजाभवानीचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. बऱ्याचशाच ताईंनी मला रिव्ह्यू पाठवले, तुमच्या पूजेचं पुन्हा पुन्हा फोटो पाठवा, कारण खूप चॅटिंग असतं. तुमचा सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल, ज्यांनी छान पूजा मांडली अशा ताईंनी. त्याचबरोबर बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी आईचा आहे बघा, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा हा सुद्धा स्टोन मध्ये मोत्यामध्ये मुकुट अवेलेबल आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे.
आणि हो हो थांबा, ज्या ताईंनी खूप काल मेसेज केले, जो मी माझ्या कलशाला घातला होता तो डिझायनर गोल्डन मुकुट आपल्याकडे स्टोन मध्ये सुद्धा अवेलेबल आहे, तो सुद्धा ऑर्डर करू शकता. तर बघा सुंदर असा बघा हा सुद्धा एक मुकुट आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा अजून एक आहे आणि साध्यामध्ये पण आहे, स्टोन मध्ये सुद्धा आहे. प्रत्येकाच्या बजेटला परवडेल असे मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहेत. कधी कधी स्टॉक आउट होतात, व्हिडिओ बघताय लगेच बुकिंग करा, कारण आपल्याकडे बऱ्याचशाच गोष्टी स्टॉक आउट होतात, त्यामुळे जेव्हा आवडतात तेव्हा लगेच बुकिंग करायचं आहे. तर बघा हा सुद्धा सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही बुकिंग करू शकता. त्याच्यामध्ये बघू शकता हा सुद्धा एक सुंदरसा मुकुट आहे. ह्याच्यामध्ये बघा हा सुद्धा एक सुंदर मुकुट आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा. तर ह्याच्यावर सुद्धा खूप छान काम केलेलं आहे स्टोनचं आणि क्वालिटी म्हणाल एक नंबर क्वालिटीचा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा आपल्याला अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा एक आहे मुकुट, छान आहे बरं का, लाल हिरवा कॉम्बिनेशन आहे स्टोनचं, कुंदन वर्कचं आहे बघा, कुंदन वर्क आहे कोल्हापूर महालक्ष्मी आई. अशी ठुशी सुद्धा आहे बघा घातलेली, बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा जसा छोटा आहे त्याच्यामध्ये मोठा मुकुट, छोटा नाही का ह्याच्यात कृष्णा, हा दाखव, जसा छोटा आहे त्याच्यामध्ये मोठा सुद्धा अवेलेबल आहे. जो हवा अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर. हे बघा सुंदर असा, ह्याच्यामध्ये बघा हा मोठा आहे हा छोटा आहे, जो हवा तो ऑर्डर करा. हा मुकुट तुम्हाला मार्केटमध्ये साडेतीनशेच्या खाली किंवा तीनशेच्या खाली कोणीच देणार नाही, पण आपल्याकडे अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. तुम्ही ऑनलाईन मागवू शकता, स्वामी मूर्ती आर्ट पुणे शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकता. तर बघा सुंदर असा हा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे बघा. ज्या ताईंना सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सगळ्यात मोठा साईजचा हा आहे, सगळ्यात छोट्या साईजचा हा आहे, दोन्हीपैकी कोणता एक तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये बघा अजून एक आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे बघा, असं मोराचे कान आहे त्याच्यावरती, खूप सुंदर आहे बरं का हे पण, आणि खूप छान आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट. त्याच बघू शकता अजून एक आलेला आहे नवीन, ज्याला कानातले आणि हा सिंगल सिंगल आहे बरं का. लवकरात लवकर बुकिंग करा, क्वांटिटी कमी आहे. तर बघू शकता असं कानातली फुलं आहे ते बघा, पर्पल कलरची फुलं आहेत, वरती पर्पल कलरचं डिझायनिंग आहे आणि सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट. ज्या ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे, त्यामुळे बघू शकता आपलं भारतातून भारताच्या बाहेर सुद्धा भरपूरसे कुरिअर गेलेले आहेत. त्याचबरोबर शॉपला व्हिजिट असंख्य प्रमाणात ताईंनी प्रतिसाद देऊन खूप छान छान पूजा साहित्य सुद्धा खरेदी केलेलं आहे. कुंचन सेवा तर प्रत्येक जण घेतय, कारण त्याचे अनुभव तसे आहेत. तुम्ही सुद्धा कुंचन सेवा घेऊ शकता. सुंदर असं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता, अगदी घर बसल्या मिळतो किंवा तुम्ही शॉपला व्हिजिट देऊ शकता. तर सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे.
तर बघा व्हाईट मध्ये भरपूर ताईंनी हा सुद्धा मुकुटा घेतलाय बरं का. ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे, जड आहे, जवळपास हा अकरा इंच आहे. तुम्ही बघू शकता हा सुद्धा खूप रेखीव आहे बरं का. हे बघा ह्याचे जवळपास आमच्याकडून पाचशे ते सहाशे पीस स्टॉक आउट झालेले आहेत ह्या पाचच दिवसामध्ये बरं का, कारण हा भरपूर ताईंनी ह्याला प्रतिसाद दिलाय आणि खूप छान असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आपला eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्याच्यावरती मेसेज करा. जो मुकुट हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरला मेसेज करा. सुंदर असा मुकुट ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्यात बघा हा सुद्धा खूप सुंदर, एकदम छोटा आहे बरं का. हा फेस बघा स्माइली आहे आणि मला स्वतःला सुद्धा हा खूप आवडतो बरं का मुकुट, आणि खरंच भारी आहे. इथं असं बघा मोती आहेत, गळ्याला मोती आहेत आणि असं भस्म लावलंय, म्हणजे जे ताई लिंगायत आहे, वाणी आहे, त्या ताई हा मुकुट बऱ्याच प्रमाणात ऑर्डर करतात. तर बघू शकता सुंदर असा हा सुद्धा भस्म लावलेला देवीचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा एक नवीन मुकुट आलेला आहे. ह्याचा चेहरा अगदी ओरिजिनल आहे बरं का. हे बघू शकता अगदी ओरिजिनल फेस आहे बघा, अगदी ओरिजिनल चेहरा, ओरिजिनल स्किन आणि ओरिजिनल फेस आहे या मुकुटचा. आणि खूप सुंदर हा मुकुट आहे बरं का, तुम्ही बघू शकता ओरिजिनल फेस सारखा, ओरिजिनल स्किन सारखा मुकुट आहे आणि हा पूर्ण भरलेला आहे. बघू शकता ह्याच्यावरती पूर्ण स्टोनचं काम केलेलं आहे. क्वालिटी एक नंबर आहे या मुकुटची. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर असा बघा पूर्ण स्टोन आणि पूर्ण वर्क केलेला हा मुकुट आहे. आणि कलर ह्याचा स्किन कलर जो कलर आहे ना, सो आपला जसा स्किनचा असतो ना ओरिजिनल स्किन कलर मध्ये, म्हणजे जसं की जिवंत साक्षात लक्ष्मी तसा मुकुट आहे. तर तुम्ही ह्याच्यासाठी नथ आणि साडी वेगळी घेऊ शकता, साड्या सुद्धा बघायला मिळतील. तर सुंदर असा हा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे, साड्या घेऊन ये. सुंदर असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना जो हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. हा नक्की ऑर्डर करा, कारण ह्याची भरपूर ताईंची रिक्वायरमेंट होती म्हणून पुन्हा एकदा आम्ही हा रिस्टॉक केला. हे बघा एकदम स्किन जशी आपली असती ना एकदम जिवंत आहे बघा. खूप सुंदर हा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करू शकता. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता स्टोन आणि व्हाईट फेस आहे. हा मुकुट खूप खूप चालला बरं का. कल्पना शिंदे ताई त्यांनी हा मुकुट आपल्याकडे ऑर्डर केला. खूप छान पूजा मांडली. तुम्ही रिव्ह्यू आणि रील्स नक्की चेक करा. ज्या ज्या ताईंनी मला पूजेचे फोटो व्हिडिओ पाठवले त्यांचे रील्स बनवलंय आणि काय काय त्यांचं बघितलं जा गेलं नाही त्यांनी पुन्हा पाठवा. हे बघा सुंदर असं स्टोन आहे आणि खूप छान मुकुट आहे बरं का हा. आणि कोरीवपणा बघा आणि माता लक्ष्मीचे डोळे वगैरे बोलके आहेत. तर हा मुकुट भरपूर मोठ्या प्रमाणात जवळपास हा मुकुट जो आहे आमचा रेकॉर्ड आहे आतापर्यंत आम्ही सातशे ते आठशे मुकुट हे स्टॉक आउट केले. शॉपला व्हिजिट करणारे वेगळेच आणि ऑनलाईन मागवणारे वेगळेच आहे आपले सेवेकरी वर्ग. ज्या ज्या ताईंनी ऑर्डर केला त्यांनी मला लवकरात लवकर तुम पूजा तुमची झाली असेल तर स्क्रीनशॉट पाठवा, व्हिडिओ पाठवा, फोटो पाठवा, जेणेकरून तुमची पूजा आपल्या युट्यूबवरती नक्की दिसेल. हे बघा सुंदर असा हा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे मुकुटची, तुम्ही बघू शकता. हा मुकुट बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलाय. साईज जो आहे तो अकरा इंच आहे. त्याचबरोबर बघा हा सुद्धा आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा. वरती बालाजीचा टोप आहे, तुम्ही बघू शकता. वरती बालाजीचा टोप आहे ह्याच्यावरती बघा बालाजीचा टोप आहे आणि सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट. ह्या ह्या मुकुटला सुद्धा बऱ्याचशाच ताईंनी प्रतिसाद दिलेला आहे. खूप सुंदर असा मुकुट आहे आणि ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे मुकुटची आणि ज्या ताई शॉपला व्हिजिट करू शकतात त्यांनी व्हिजिट करून खरेदी करावी. सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा स्टोन मध्ये आणि कुंदन मध्ये हा मुकुट आहे आणि क्वालिटी बघा पूर्ण भरलाय बरं का. जसा बालाजींचा मुकुट आहे तो मुकुट वरती आणि खाली माता लक्ष्मी आहे, म्हणजे एका वेळेस व्यंकटेश्वर बालाजी भगवान आणि आई साहेबांची दोघांची सेवा एकत्र होती. तर खूप सुंदर क्वालिटीचा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्ही बघू शकता क्वालिटी बघा, अगदी साक्षात लक्ष्मी माता असल्यासारखं. भरपूर ताईंनी मला ह्याचे व्हिडिओ त्याचे फोटो वगैरे शेअर केलेले आहेत. तर सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर हे बघा. त्याचबरोबर हा सुद्धा एक मुकुट आहे गोल्डन मध्ये. आता हा बघा ह्याच्यामधला मोठ्याची मी पूजा केलती, मोठा आहे तर याला नथ वगैरे येते तुम्हाला रेडीमेड. हे बघा डोळे वगैरे बघू शकता, काम बघू शकता आणि तुम्हाला पितळेसारखंच वाटतं बरं का, कारण ह्याचं काम जे आहे ते पितळेचं म्हणजे गोल्डन कोटिंग आहे बरं का ह्याच्यावर, त्यामुळे हा थोडासा कॉस्टली आहे कारण जड पण आहे बरं का वजनाला आणि ह्याचा कुरिअर चार्ज पण तसा लागतो, कारण हा मुकुट जो आहे तो हलका नाहीये. जेव्हा तुमच्या घरी येईल, जेव्हा तुम्हाला कुरिअर मिळेल तेव्हा तुम्हाला ह्याची क्वालिटी समजेल. तर बघू शकता स्टोन पण खूप सुंदर आहेत बरं का ह्याच्यावरती आणि क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर असा मुकुट तुम्हाला कुठेही मिळणार नाही, एवढ्या सुंदर क्वालिटीचा हा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा सुंदर असा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी फिनिशिंग असं तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कारण आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये फक्त क्वालिटी प्रोडक्ट मिळतात. ज्या ताईंनी शॉपला व्हिजिट केली त्यांना कसं वाटलं, पूजा साहित्य कसं आहे आणि तुम्हाला आमची सर्व्हिस स्टाफ कसा वाटला कमेंट नक्की करून सांगा. छान असा कोल्हापूर महालक्ष्मी आई मुकुट. त्याच्यामध्ये बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा बघा ग्रीन कलर आणि पिंक कलर मध्ये सुद्धा स्टोन मध्ये सुद्धा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. जो मुकुट हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. क्वालिटी एक नंबर आणि जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा मुकुट.
आता मी जो मुकुट घातला होता त्या मुकुटचं कालपासून जवळपास सत्तर बुकिंग आहे. सत्तर कालपासून आतापर्यंतचे सत्तर ताईंचे सत्तर मुकुट बुक आहे. तर आता जे राहिलेले आहेत ते मोजून वीस मुकुट आहेत. ज्या ताईंचं पहिलं बुकिंग होईल त्याला तो मुकुट मिळेल. आणि खूप सुंदर असा मुकुट आहे बरं का. आणि एक ताई आहेत बरं का, त्यांनी असे चार मुकुट घेतलेत. प्रत्येक गुरुवारी ते वेगवेगळा मुकुट घालणार आहेत, कारण प्रत्येकाची एक इच्छा असते. आणि त्यांनी साड्या सुद्धा चार ते पाच साड्या खरेदी केलेल्या आहेत. वेगवेगळी साडी घालून ते वेगवेगळा त्यांचा शृंगार करणार आहे. तर हे बघा सुंदर असं बघा गोल्डन, हे बघा मी जो काल घातला होता मुकुट, जो माझ्या कलशाला तुम्ही बघितला तो हा आहे. वरती बघा सुंदर कमळ आहे, पूर्ण स्टोननी भरलाय आणि गोल्डन मध्ये ह्याचं फिनिश आहे. बघा किती सुंदर आहे मुकुट, बघू शकता. बघता क्षणी मनात भरणारा असा सुंदरसा मुकुट आहे आणि खरंच खूप छान आहे बरं का. तुम्हाला हा कुठेही मिळणार नाही आणि क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही शॉपला व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता, ऑनलाईन सुद्धा घरपोच तुम्हाला मिळेल. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघा कलशाच्या साड्या, आता कलशाच्या साड्या बघा रेडीमेड आहेत बरं का. आता हा पदर आहे तो डायरेक्ट तुम्हाला कलशावरती टाकायचा, रेडीमेड साडी आहे कलशासाठी, क्वालिटी एक नंबर आहे. तर ह्याच्यामध्ये बघा हा पिंक कलर आहे, हा पदर आहे त्याचा, म्हणजे रेडीमेड आहे, म्हणजे तुम्हाला घालायला त्रास होत नाही, पटकन तुम्हाला कलशाला घालता येते. तर रेडीमेड आहे, ह्याचा कलर आहे पिंक आणि नेव्ही ब्लू ची काट आहे. साडीचे स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. वाव, सुंदर असा बघा रेड कलर, हे बघा सुंदर असा रेड कलर, असा पदर आहे रेडीमेड, सुंदर असा रेड कलर. आणि हा पदर जो आहे तो वर नारळावरती कलशावरती मुकुट घातल्यानंतर तुम्हाला टाकायचा आहे, म्हणजे मुकुट सोबत आहे. तर कलर बघू शकता, सुंदर असा रेड कलर आणि घातल्यावरती बघा मुकुट दे रे कृष्ण एक आणतो, नको दुसरा दे ना ओपन करू मला, तो देव वरचा दे ब्लॅक. तुम्हाला एक मी मुकुट लावून दाखवते बरं का, तुम्ही कलशाला घाला तसं. हे बघा फोटो काढ कृष्ण. हो सुंदर असा बघा हा मुकुट आहे, असा तुम्ही कलशाला घालू शकता. ही साडी बघा किती सुंदर दिसते बघा. तुम्हाला जी हवी, जो मुकुट आणि जी साडी हवी अगदी ती ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा रेड कलर, सुंदर असा रेड कलर, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. लागलीच ठेव कृष्णा, ती ती ठेवून दे. तर हा बघा ग्रीन ग्रीन कलर आहे आणि खूप सुंदर आहे, चेक्स मध्ये आहे बरं का. हा काहीतरी वेगळा युनिक कलर आहे, तर तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यावरती असा तुम्हाला मुकुट लावायचा आहे आणि हा जो पदर आहे तो वरती घालायचा आहे. हे बघा अगदी तुम्ही कलशाला व्यवस्थित घालू शकता. तर सध्या इथं कलश नाहीये, पण मी दाखवते तुम्हाला की अशा प्रकारे ही साडी घालायची आहे. बघा सुंदर अशी साडी, स्क्रीनशॉट घ्या कृष्णा.
सुंदर अशी बघा कलशाची साडी तुम्ही अशी घालू शकता. आणि हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे बरं का. लिमिटेड स्टॉक आहे, ज्या ताई लवकर बुकिंग करतील त्यांना लवकर मिळेल. हा बघा सुंदर असा पिंक कलर, हे बघा सुंदर असा पिंक कलर. ज्या ताईंना सुंदर असा पिंक कलर हवा आहे त्या ताईने सुद्धा अगदी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, स्क्रीनशॉट पाठवा, जी साडी हवी त्यासाठी. बघा स्क्रीनशॉट काढ. सुंदर असा बघा कलर, सुंदर असा कलर, ज्या ताईंना जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप मेसेज करा. तर कलर जो आहे तो पिंक आहे, व्यवस्थित अगदी कलशाला तुमची साडी बसते बरं का. आणि ह्याच्यावरती बघा असा मुकुट आहे, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट तुम्हाला अशा प्रकारे लावायचा आहे. आणि खूप सुंदर छान क्वालिटीची साडी आहे आपल्याला, पिंक कलर, पिंक कलर खूप सुंदर आणि छान क्वालिटी साडी. कृष्णा फोटो काढ. ज्या ताईंना जो कलर हवा त्यासाठी मेसेज करा. कलर ऑप्शन भरपूर आहेत, पण लवकर बुकिंग ज्या ताई करतील त्यांनाच मिळेल. कृष्णा प्रत्येक साडीचा फोटो काढ, म्हणजे ज्यांना जे हवे ना त्यांना आपण शेअर करू. हे बघा ह्याच्यामध्ये बघा काठपदर, हे बघा पूर्ण भरलेली साडी आहे, खूप सुंदर आहे. ज्या ताईंना जी हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. मुकुट तुम्ही कोणताही घ्या, स्टोनचा घ्या किंवा अगदी हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर आहे साडी, तुम्ही बघू शकता. जी हवी ती ऑर्डर करा. सगळ्यांचा आवडता ग्रीन कलर, सगळ्यांचा आवडता ग्रीन कलर जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. स्क्रीनशॉट घ्या, जी साडी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या. सगळ्यांचा आवडता ग्रीन कलर, सुंदर असा ग्रीन कलर. ग्रे कलर पण आहे बरं का. ज्या ताई नवरात्रामध्ये नऊ रंगाच्या साड्या आणि नऊ दिवस कलशाचं पूजन करून मुकुट घालतात त्यांच्यासाठी, किंवा आता सुद्धा तुम्ही ग्रे कलर घेऊ शकता. खूप सुंदर कलर आहे आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. ज्या ताईंना जो कलर हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. फोटो काढला, क्वालिटी एक नंबर. श्री कृष्ण. सगळ्यांचा आवडता ग्रीन कलर एकच राहिलाय बरं का. ग्रीन कलर एक दोन असते, एकच आहे ना, एकच आहे. ज्या ताई पहिलं बुकिंग आहेत ना, एक दोन बुक दोन कलर आहेत ग्रीन.
अजून एकच आहे.
ज्या ताईंचं पहिलं बुकिंग होईल ग्रीन कलरसाठी, रेड कलरसाठी आणि पिंक कलरसाठी खूप बुकिंग असतात, त्या ताईंनी मेसेज करा. सुंदर असा बघा हा कलर आहे, पांढरा शुभ्र, लक्ष्मी मातेला आवडणारा कलर, व्हाईट कलर. माता लक्ष्मीला पांढरा नैवेद्य, पांढरं वस्त्र खूप आवडतं, लाल हिरवं. तर बघू शकता सुंदर असा बघा पांढरा कलर आहे बघा. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचा पिंक कलर मगाशी दाखवलेला पिंक कलर, कृष्णा फोटो काढा. पिंक कलर, मगाचा पिंक कलर सुंदर असा बघा हा पण आहे कलर, फक्त बॉर्डर वेगळी आहे, पिंक कलर मध्येच येतो. हा सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा सगळ्यांचा आवडता कांदा पात हिरवा गार कलर, काढना फोटो. कांदा पात सगळ्यांचा आवडता हिरवा गार कलर, हे बघा खूप सुंदर कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. आणि पुन्हा एकदा ग्रे कलर, थांब, अशा ह्या साड्या आहेत बरं का कलशाच्या. अजून वेगळ्या पण साड्या आहेत, तर बघू शकता. ह्या सुद्धा साड्या खूप सुंदर आहेत. आता मी पदरण साडी दाखवते. तर अशी मुकुटला ही सुद्धा साडी खूप छान दिसते बरं का. हिचं फॅब्रिक वेगळं आहे. आता ज्या बघितल्या त्या पैठणी काठपदरमध्ये सिल्कमध्ये आहेत आणि खूप छान आहेत. तर हे जे आहे त्या थोड्याशा ब्रॉकेटमध्ये आहेत, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहेत बरं का ह्या सुद्धा साड्या. हा कलर जो आहे तो कलर बघू शकता, पर्पल कलर आहे बघा. साडीचा कलर जो आहे तो पर्पल कलर. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही रेड कलर, सुंदर असा बघा रेड कलर, सुंदर असा रेड कलर तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. हे बघा असं तुम्ही कलशाला घालू शकता, सुंदर असा कलर. ह्याचं बजेट थोडं कमी आहे. आता ती जी पैठणी आहे सिल्क असल्यामुळं त्याचं कॉस्टिंग वेगळं आहे. प्रत्येक साडीची प्राइस ही वेगळी आहे. तुम्हाला हवं त्याचा स्क्रीनशॉट काढा. ही सुद्धा एक साडी आहे yellow, yellow colour, mustard yellow. हा सुद्धा येल्लोच आहे पण थोडासा वेगळा आहे, तुम्ही बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा एक आहे सुंदर असा थोडासा फेंट ग्रीन कलर आहे, म्हणजे शेवाळी कलर मध्ये येतो. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. खूप सुंदर दिसतो बरं का. ह्याच्यावरती छोटा मुकुट, मोठा, तुम्ही कोणताही मुकुट घालू शकता. खूप सुंदर साडी दिसते आणि सगळ्यांचा आवडणारा. जवळपास हे कालपासून आतापर्यंत दोनशे पीस स्टॉक आउट झालेले आहेत. हे बघा सिंगल कलर शेवटचा राहिला आहे आणि ह्या पदर आहे. तर ह्याच्यावरती सुद्धा खूप सुंदर दिसते बरं का पूजा महालक्ष्मीची. पिंक कलर, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा, पिंक कलर. तर असे कलर्स आहेत. त्याचबरोबर बघा घागरा टाईप, घागरा टाईप साडी सुद्धा बऱ्याचशाच ताईंना आवडते, कारण कलशाला बांधतात आणि वरती असा मुकुट असतो. हे बघा घागरा टाईप साडी आणि वरून हे असं टाकतात. हे बघा सुंदर अशी बघा घागरा टाईप सुद्धा साडी आपल्याला अवेलेबल आहे. तुम्हाला जी साडी हवी त्या साडीसाठी व्हॉट्सअप मेसेज करू शकता. क्वालिटी एक नंबर. हे बघा घागरा साडी क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा, नको काढू तशीच ठेव. त्याच्यामध्ये एक पॅटर्न दाखवते मी. ह्या सुद्धा खूप भारी पॅटर्न आहे. जसं की ज्यांच्याकडे वरद हस्त, वर हात आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी आहेत, त्या स्वामींना सुद्धा ही साडी म्हणजे हे वस्त्र घालता येतं आणि कलशाला सुद्धा. हा कलर बघा इंग्लिश कलर आहे आणि खूप सुंदर आहे कलशाची साडी. ही सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ह्याला सुद्धा खूप सुंदर मुकुट बसतो बरं का. बऱ्याचशाच ताईंनी घेतलं आहे बघा, सुंदर असा मुकुट बऱ्याचशाच ताईंनी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कलर बघू शकता, केशरी कलर, सुंदर असा केशरी कलर, सुंदर असा केशरी आणि ह्याचं बॉर्डर जे आहे ते हिरव्या कलरचं आहे. रेड कलर, हे बघा सुंदर असा रेड कलर आणि खाली बघा येलो कलर आहे, रेड कलर येलो कलर. ही सुद्धा साडी खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा पिंक कलर, सुंदर असा पिंक कलर. आता बघा एवढ्या साड्यांचं आपल्याकडे कलेक्शन आहे. त्याचबरोबर त्यातला काढ ना, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा फोटो बऱ्याचशाच ताई व्हिजिटला आल्या होत्या तेव्हा तो स्टॉकआउट होता, पण सध्या अवेलेबल आहे. जवळपास आम्ही पाचशे क्वांटिटीमध्ये बनवून घेतलेले आहेत. भरपूर ताईंना कोल्हापूर महालक्ष्मी आईचा धनाचा वर्षाव करणारा फोटो हवा आहे तर आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना मिळाला नाहीये त्या ताई कुरिअरच्या माध्यमातून मागवू शकता, शॉपला सुद्धा व्हिजिट करून खरेदी करू शकता. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा फोटो.
तर कलशाच्या बघा घागरा टाईप मध्ये साड्या बघा, हा केशरी कलर सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. जो कलर हवा त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता येलो कलर, हे बघा सुंदर असा बघा येलो कलर सुद्धा अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा नेव्ही ब्ल्यू कलर, हा बघा साडीमध्ये नेव्ही ब्ल्यू, ही वेल्वेट मध्ये बरं का, ही पण खूप छान दिसते घातल्यानंतर. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडं पर्स, आता एकविराईचं पण तुम्हाला मुकुट ह्याच्यामध्ये सिल्वर नाही का अण्णा. आता ज्या आता एकविराईची सेवा करतात असा सुद्धा वर्ग आमच्याकडे आहे बरं का. म्हणजे प्रत्येकाचं भक्ती स्थान आहे, गुरुचं स्थान आहे वेगवेगळं असतं. तर बघा एकविराईचा म्हणजे बऱ्याचशाच त्या एकविराईची भक्ती खूप करतात आणि शक्यतो कोळी जे आहे समाज त्यांना एकविराई खूप प्रसन्न असते. बऱ्याचशाच ताईंनी त्यांचे खूप छान असे अनुभव सुद्धा आम्हाला सांगितलेले आहेत. तर बघा एकविराईचा गोल्डन कोटिंग म्हणजे गोल्ड मध्ये बघा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे आणि एकविराईचा सिल्वर मध्ये पण आहे. आणि जो तुम्हाला आवडतोय अगदी सिल्वर किंवा गोल्डन, ज्यांचं कुलदैवत आहे किंवा ज्या ज्या ताईंची श्रद्धा आहे त्या ताई ही मुकुट आपल्याला ऑर्डर करू शकतात. तर बघा हा गोल्डन आहे एकविराईचा, त्याच्यामध्ये बघा हा सिल्वर सुद्धा एकविराईचा मुकुट आहे. जो तुम्हाला हवा तो अगदी ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर हळदी कुंकवाचं वाण, आता हळदी कुंकू चालू होते तर वाणासाठी काय घ्यावं, तर अगदी तुमच्या बजेटमध्ये बघा हळदी कुंकू करंडे. मागच्या वर्षी बघा आपण हे दहा हजार क्वांटिटी आणले तरी कमी पडले आम्हाला, भरपूर ताईंनी खरेदी केले. तर बघा हळदी कुंकू वाणासाठी बघा सुंदर असं बघा हा हळदी कुंकू करंड आहे. आणि हे ताई बघा चांगल्या क्वालिटीचं आम्ही ठेवलंय बरं का. आम्ही दहा रुपये वीस रुपये तीस रुपये अशा वस्तू ठेवत नाही, कारण ह्याची क्वालिटी बेस्ट आहे. सात जणी पाच जणीच हळदी कुंकवाला बोलवा, पण त्यांच्या वापरात ह्या वस्तू आल्या पाहिजे. जे देतो ते चांगलं द्या, कारण कसं असतं भरपूर जणांना सवय असते दहा पाच रुपयाचं हळदी कुंकू करायचं, असं नका करू, कारण आपल्याला देवाने एवढं भरभरून दिले आणि कधी कधी दान करणं सुद्धा आपल्याला होत नाही. तर जे काही कार्यक्रम कराल थोडीशी क्वालिटी चांगली असावी की जेणेकरून समोरच्याला वापरता यावी. तर हे बघा हळदी कुंकू करंडी आणि ट्रे आहे ह्याच्यामध्ये. तर आपण क्वालिटीच ठेवली आणि दोन तीनच प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा सुंदर असे हळदी कुंकू करंडे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही पाच घ्या, सात घ्या, बारा घ्या. हे बघा क्वालिटी एक नंबर. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. हे सुद्धा खूप सुंदर आहे. तर बघा हळदी कुंकवासाठी हे ताट आहे बघा, असं थाली आहे आणि साईडनं मोर आहे, ते बघू शकता मोर आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू ठेवू शकता, वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. हे बघा हळदी कुंकवाचं वाण म्हणून देऊ शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. पर्स कुठे गेलं? त्याच बघा हळदी कुंकवासाठी बऱ्याचशाच ताईंनी ह्याचा रिस्पॉन्स खूप चांगला दिलेला आहे. तर ही आपल्याकडली पर्स आहे, आपल्याकडे पर्स मिळते, हळदी कुंकवासाठी पर्स मिळते. किंवा तुम्ही रिटर्न गिफ्ट किंवा तुम्ही तुमच्या घरी कोणी नातेवाईक पाहुणे, तर ह्याला बघा कप्पा बघा हा एक आहे आणि आतमध्ये चेनचा कप्पा आहे. एकूण ह्याला कप्पे जे आहेत ते दोन कप्पे आहेत, तुम्ही बघू शकता.
एकूण ह्याला कप्पे जे आहेत आतमध्ये पण आहे चोर कप्पा आणि बाहेर एक, म्हणजे याला चोर कप्पा म्हणतात बऱ्याचशाच ताई. तर दोन कप्प्यांची सुंदर अशी पर्स आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी एक नंबर आहे, कारण प्युअर खणात आहे बरं काही, आणि प्राइस सुद्धा खूप कमी आहे. मार्केटमध्ये तुम्ही गेले तर तुम्हाला दोनशे ते दोनशे ते अडीचशे रुपये पण ही पर्स मिळते, पण आपल्याकडे अगदी तुमच्या बजेटमध्ये तुम्ही एकदम घेताय सात बारा, तर क्वालिटी खूप सुंदर आहे. अगदी सिंगल सुद्धा स्वतःसाठी मिळेल. तरी माझ्यासाठी सुद्धा एक पर्स घेतली सकाळीच, तुम्हाला दाखवते साडी मॅचिंग. ही केशरी कलरची आहे, ह्याला सुद्धा दोन कप्पे आहेत, एकूण आतमध्ये चेन आहे आणि केशरी कलर जो कलर सिंगल सुद्धा पीस तुम्हाला मिळेल. प्युअर खणामध्ये आहे. ज्या ताईंना हळदी कुंकू वाण रिटर्न गिफ्ट स्वतःसाठी सुद्धा घेऊ शकता. हे बघा सुंदर क्वालिटीचा बघा पॅरोट ग्रीन कलर, हे बघा सुंदर क्वालिटीचा पॅरोट ग्रीन कलर. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा पर्पल कलर. तर ही मी सकाळीच घेतली बरं का, माझ्या साडीवरती मॅचिंग होते म्हणून मी ठेवली मला. ह्याच्यामध्ये एक मोबाईल बसतो तुमचा, ह्याच्यामध्ये पैसे वगैरे बसतात आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. अको मोबाईल द्या कोणाच तरी एक मोबाईल दे ग तुझा, रे मोबाईल द्या दोन मिनिटं, मोबाईल द्या दोन मिनिटं तुझं दे.
ताई, तुमचं युट्यूब पण आहे का?
हे बघा सुंदर असं बघा ही पर्स आहे आपल्याकडली. आता ह्याच्यामध्ये आम्ही एक मोबाईल ठेवलेला आहे. पर्स कॅश ठेवू शकता तुम्ही, तुम्ही गिफ्ट सुद्धा कोणालाही देऊ शकता. एवढ्या सुंदर क्वालिटीची बघा ही हँड पर्स आहे आपल्याकडे. क्वालिटी बघू शकता, एक नंबर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा सुंदर अशी पर्स. आता ही मी स्वतः घेतली कारण माझ्या साडीवरती मॅचिंग झाली आणि ही पर्सची किंमत खूप कमी आहे, अगदी तुमच्या बजेटमध्ये. त्याचबरोबर बघू शकता नेव्ही ब्ल्यू कलर, हे बघा सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, हे बघा हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे. हे तर काकून दे सुंदर क्वालिटीचा बघा ही पर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे पर्सची, नेव्ही ब्ल्यू आणि रेड कलर कॉम्बिनेशन, ओरिजिनल खण. तर एवढे आपल्याकडे पर्स अवेलेबल आहेत. आता तुम्हाला छोट्या साड्या, ज्या ताई एकदम छोटा मुकुट घेतात, छोट्या मुकुटसाठी बघा ही छोटीशी साडी आहे अवेलेबल. ह्याचे रेट वेगळे आहेत. कलर बघू शकता, अगदी छोटा मुकुट ज्या ताईंनी घेतलाय कोल्हापूर महालक्ष्मी आईचा, त्या मुकुटसाठी सुद्धा ही साडी येते. हे बघा सुंदर अशी साडी, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. कृष्णा फोटो. हे बघा येलो कलर, सुंदर असा येलो कलर साडीचा, सुंदर असा येलो कलर. हा पदर येतो बरं का, पदर आहे साडीला प्रत्येक. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा पर्पल कलर आहे बघा. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर असा कलर आहे. त्याच्यामध्ये बघा रेड कलर, तर एवढेच कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील. हे बघा रेड कलर, पदर सुद्धा आहे याला, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर हे सगळं पूजा साहित्य असं आपल्याकडे मिळतं. हळदी कुंकवासाठी वाण लवकरात लवकर खरेदी करा. त्याचबरोबर बघा हे बघा या ताईंनी शॉपला व्हिजिट केले यूट्यूबचं व्हिडिओ बघून, व्हिजिट चालू आहे आणि बघा पॅकिंग वगैरे आपल्याकडे चालू आहे. तर साड्या बघा क्वालिटी एक नंबर आहे, खूप सुंदर छान क्वालिटीचं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या नंबरला नंबर दिला त्याला मेसेज करा.